नमस्कार.
नमस्ते.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांडी लागवड कशी केली पाहिजे, कांडी लागवडचं एकरी जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपण कसं नियोजन केलं पाहिजे किंवा ऊसाची जात कुठलीही निवडली तर पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, लवकर कांडी लागवड केली आणि लवकर उगवण क्षमता होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एकंदरीत ऊसाविषयी आपण थोडीफार चर्चा करणार आहेत. आपल्याकडे एक प्रगतशील शेतकरी आहेत. आता मी शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या सर्वांची कांडी लागवड चालू आहे. काही लोक आता बघितलं दोन डोळा पद्धत चालू लागवड आहे, काही लोक रोप लागवड करत आहेत, काही लोक एक डोळा पद्धत ऊस लागवड करत आहेत. परंतु आता आपण ऊस लागवड करत असताना नेमकी लागवड कशी केली पाहिजे जेणेकरून आपल्या एकरी जास्तीत जास्त उत्पादन मिळालं पाहिजे आणि आपला खर्च कमी झाला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं तंत्रज्ञान, आता एक डोळा पद्धत जर तुम्ही लावली, ऊस लागवड जर पद्धत केली तर एक डोळा पद्धतीमध्ये तुम्हाला फक्त एक जर बघितलं 1 टन फक्त बियाणं लागतंय, त्याच्यामुळे तुमचा तिथं खर्च वाचतंय आणि घरच्या घरी तुम्ही एक डोळा पद्धत लावू शकतो. आता दुसरी डोळा जर दोन डोळा पद्धत लावली तर बियाण्याची संख्या वाढते. बियाणं आपलं तर किती लागलं बियाणं?
2 टन लागलं.
2 टन लागते. म्हणजे लक्षात घ्या, 2 टन लागतं, परंतु आपलं जे 1 टन जे एक्स्ट्रा झाले ते कुठेतरी आपल्याला थांबवलं पाहिजे, म्हणून एक डोळा पद्धत सुद्धा करू शकतो की दोन डोळा पद्धत करा. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकरी रोप लागवड करत आहेत. आता आपण रोप लागवड केली, काय तुमचा अनुभव आहे रोप लागवड केल्यामुळे?
रोप लागवड केल्यानंतर आपल्याला एक 21 दिवसाला तरी आपल्याला फवारणी करावीच लागते.
फवारणी करावं लागते.
5-7 दिवसाला आपल्याला बुरशीनाशक परत फवार लागते.
वर्षापासून
साधारण ह्या ऊसापेक्षा त्याला 2 वेळेस फवारणी जास्त करावी लागते.
जास्त 2 फवारणी.
हा, पण त्याचा बी रिझल्ट चांगला आहे आणि ह्याचा बी रिझल्ट चांगला आहे.
बरं, आता एकंदरीत तुम्ही बघितलं कांडी लागवड आणि रोप लागवड, तर तुम्हाला सगळ्यात चांगला फुटवा कुठे दिसतंय किंवा पानाची साईज कुठली चांगली वाटते तुम्हाला?
आम्हाला तर कांड्याची वाटते, कारण कांड्याची फुटव्याची क्षमता जास्त आहे असं आम्हाला वाटतं.
लक्षात घ्या लागा, या काकांचं एकदम राईट आहे. प्रगती शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, रोप लागवडीमध्ये काय होतंय, आपल्याला रोपांना 1 महिना 2 महिने किंवा 3 महिन्यापर्यंत जपावं लागतंय. परंतु कांडी लागवडला जर तसं जर तुम्ही थोडं सिस्टमॅटिक केलं तर कांडी लागवडी सुद्धा आपण रोप लागवडीपेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि आपला खर्च वाचू शकतो. आता रोपांचा खर्च जास्त जातो तुमचा, मजुराचा खर्च वाढलाय, मग याच्यामध्ये आपला खर्च वाचवायचा असेल तर तुम्हाला अशा प्रकारे करू शकतो.
रोपात जास्त. हो,
आता लक्षात घ्या, कांडी लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, काकाची लागवड तुम्ही बघत असाल, 10,000 एकर बेन तुमचा 10 एकर.
10,000 एक आहे.
आता लक्षात घ्या, लागवड करत असताना 2 बेनामधलं अंतर जास्तीत जास्त ठेवायचे तुम्हाला. इथं कांडी लावली तर तुम्हाला इथं लावायची, म्हणजे 4-5 फूट, हा, कारण काय काय फुटव्याची संख्या वाढती आणि सगळ्यात जास्त फुटवा जितका जास्त तितकं ऊसाचं उत्पादन जास्त.
4-5 बोट आपण ठेवतो. हो हो हो
दुसरं लक्षात, कांडी लागवड जर करत असाल तुम्ही तर कांडी लागवड केल्यानंतर तुम्हाला एक 8 ते 10 दिवसाच्या आतमध्ये खताचा डोस द्यायचा, कारण ह्याचा परिणाम असा होतो की आपली लवकर उगवण होती.
हो,
आता एक थंडीचा दिवस आहे, त्याच्यामुळं आपला ऊस उगवण व्हायला 1.5 महिना खात आहे,
खात लागतच, कारण एक 10-15 दिवसात 5-6 दिवसात ऊस लावला लागले की खात टाकला तर उगवण क्षमता वाढते, त्याच्यामुळे खात टाकलाच पाहिजे.
उगवण क्षमता वाढते. प्रत्येकाने टाकलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलं कुठलं खत टाकलं पाहिजे ना, आता लक्षात, सुपर पोटॅश किंवा 3 मात्रा असले NPK असलेले टाका, 10-26 टाकू शकतात, 20-20-0-13 टाकू शकतो.
Super potash urea.